आम्ही ज्या इव्हेंट्सला जातो त्यात हे शितली जयडीच्या वेळेस आहे, पण लागिराच्या वेळेस आत्ता खूप इव्हेंट्स नाही झालेले.
हां. हां.
शितलीला येताना ये ग ये ये शितले, आपण फोटो काढूया.
हां.
मला घेताना लोकांनी असं हात धरून ए ये इकडे चल फोटो काढूया, आणि असं ओढून ताणून कसंही धरलेलं. मग मला असं कळायचं हा की त्यांना फोटो तर काढायचा आहे पण त्यांना राग पण व्यक्त करायचा.
सगळा राग काढला भेटल्यावर.
तर हे बऱ्याचदा होतं इव्हेंट्समध्ये.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला असं हे बघून वाटत असेल की आज मी कुठे आले, लोकेशन आजचं थोडंसं वेगळं आहे. तर मी आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका पारूच्या सेटवर आणि आज मी साताऱ्यामध्ये आले आणि सेटवरती माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी दिशा म्हणजेच पूर्वा. हाय.
मी खरं तर नाहीये लाडकी, सगळ्यांना राग येतो माझा, पण हाय.
पण तुझं काम सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे कामाप्रती लाडकी आहेस तू.
Yes yes yes, absolutely. हो, मी माझ्याकडे आलेल्या निगेटिव्ह कमेंट्स पण I take it positively, because खूप शिव्या आणि खूप चिडचिड आणि खूप रागराग करतात लोक माझ्यावर, बट then yes, <laughs> त्यातून पण मी त्यांच्यातलं प्रेम घेते.
तर मला <laughs> बरं, मला सांग पूर्वा, कशी आहेस तू आणि कसं चालू आहे शूट? आणि आज इथे आम्ही मस्त साताऱ्यामध्ये आलो आहे. मला सांग, तू पहिल्यांदा जेव्हा आलीस इकडे ह्या सेटवरती तेव्हा एक काय साधारण एक पहिला विचार काय आला होता मनात, कारण इतकं सुंदर लोकेशन आहे.
मला जेव्हा कळलं की साताऱ्यात शूट असणार आहे, <clears throat> एकतर मी lagir zala ji साताऱ्यातच केलं, वाईत आमचं शूट असायचं, त्यामुळे पुन्हा एकदा ना मला ते सगळं रिकॉल झालं.
हो.
म्हणजे हां, I am feeling so good इकडे शूट करण्यासाठी, because याच्या आधी कोल्हापूर थोडं लांब होतं, बट then Satara ऐकलं की it is sorted ना, it is just 2 hours away from Pune.
फ्लॅशबॅक.
त्यामुळे आणि हे सगळं बघता मला वाटतं तुम्हाला पण खूप छान वाटलं असेल आल्या आल्या, आणि वास्तू आमची खूप पॉझिटिव्ह आहे असं मला वाटतं.
हो.
आल्या आल्या खूप पॉझिटिव्हिटी फील झाली मला आणि मज्जा येते खूप इथे काम करायला. मला रील्स करण्यासाठी खूप सारे लोकेशन्स मिळाले, त्यामुळे माझा एक वेगळा आनंद आहे.
क्या बात आहे. जसं सुरुवातीला तू स्वतःच म्हणालीस की मी नाही अजिबात लाडकी, पण सांग, ज्यावेळेस पहिल्यांदा ह्या कॅरेक्टरचं तुला ब्रीफ दिलं गेलं त्यावेळेस मनामध्ये पहिला विचार काय आला होता तुला? असं वाटलं की अरे आता परत निगेटिव्ह करायचंय किंवा आता काहीतरी एक वेगळं परत करायचंय आपल्याला, म्हणजे पॉझिटिव्ह सोडून काहीतरी एक वेगळंच आहे?
मी म्हणलं अरे बापरे, आता अजून हेट करणार मला लोक, कारण हे अजून जास्त किरकिर, अजून जास्त इरिटेटेड, अजून जास्त उद्धट माजुरड असं कॅरेक्टर आहे. सी, जयडी आणि श्वेता जे होतं ते टुवर्ड्स लव्ह ती फालतूगिरी करत होती, म्हणजे कोणाला तरी त्रास देणं, because she wanted that guy. इथे हिला फक्त पैसा हवाय, त्यामुळे माणसांलेखी हिला काहीच व्हॅल्यू नाहीये.
बरोबर.
ती कशीही वागते, उद्धट बोलते, खूप खूप सेल्फिश कॅरेक्टर आहे, पण मला मज्जा येते काहीतरी वेगळं आणि फुल फ्लेज मला निगेटिव्ह. आता सी तिकडे कुठेतरी प्रेमाची भावना होती ना, इथे तसं काहीच नाहीये.
हां. काही नाही, फक्त स्वार्थ आहे.
इथे I am all सेल्फिश. हा, तर मज्जा येते मला, मला आवडतं आणि निगेटिव्ह प्ले करायला खूप.
पण ज्यावेळेस पहिल्यांदा तू किंवा काय म्हणू शकतो आपण, ज्यावेळेस तुझी एंट्री झाली, तो एपिसोड पहिला झाला, त्यानंतर कशा पद्धतीच्या कमेंट्स आल्या होत्या आणि घरच्यांची काय रिॲक्शन होती किंवा घरच्यांचं काय असं की का बाबा सारखं का असंच? <chuckles>
हा खूप क्यूट मोमेंट आहे. माझे पप्पा ॲक्च्युली आले होते सेटवर 2 दिवस आणि माझा फर्स्ट टेलिकास्ट त्या रात्री बघत होते सर.
हां, ओके. हां.
सरांनी फोनवर लावलेला आणि आम्ही बघत होतो. त्यात माझा पहिलाच ओपनिंग असा आहे सीनमध्ये की मी मारुतीच्या हातावर पाय देते चावीसाठी आणि खूप उद्धट बोलते, वागते.
हां. हां. हं.
तर ना पप्पा असे बघत होते मागे थांबून आणि मग सगळं एपिसोड वगैरे झाला आणि पप्पा मला म्हणाले, पूर्वा अगं काय मला उघडल्यासारखं झालं ग तिथे बघताना, ते काय असले सीन्स. म्हणलं पप्पा सीन आहे तो. ते म्हणाले अगं पण किती वेळ तू ते त्यांच्या हातावर पाय ठेवलेला असताना दुखलं असेल ना. मी म्हणलं नाही पप्पा, तो अभिनय, मी वरच्यावर पाय ठेवलेला, डोंट वरी. तर त्यांना माहिती आहे की हा सगळा अभिनय, हे सगळं ऍक्टिंग आहे, खोटं आहे, तरी ते इतकं रिलेट करतात. म्हणजे मग मी इमॅजिन करू शकते की जे बाहेरचे लोक आहेत, जे खूप बांधून घेतात स्वतःला आमच्या सिरियल सोबत, त्यांना माझं काय लेवलला जाऊन राग येत असेल.
हं. बांधून <chuckles> पण असं कधी झालंय किंवा आत्ता तर आता ही तर सुरुवात आहे या मालिकेची, पण ज्यावेळेस आधीच्या भूमिकांमध्ये तू निगेटिव्ह शेड केली होतीस तेव्हा असं कधी झालंय रस्त्यात वगैरे कोणीतरी भेटले आणि हात पकडून तुला काहीतरी ओरडा वगैरे पडलाय?
नाही, ऍक्च्युली लकीली तसं काही नाही झालं. पण आम्ही ज्या इव्हेंट्सला जातो त्यात हे शितली जयडीच्या वेळेस आहे, पण लागिराच्या वेळेस आत्ता खूप इव्हेंट्स नाही झालेले.
हां. हां.
शितलीला येताना ये ग ये ये शितले, आपण फोटो काढूया.
हां.
मला घेताना लोकांनी असं हात धरून ए ये इकडे चल फोटो काढूया, आणि असं ओढून ताणून कसंही धरलेलं. मग मला असं कळायचं हा की त्यांना फोटो तर काढायचा आहे पण त्यांना राग पण व्यक्त करायचा.
सगळा राग काढला भेटल्यावर.
तर हे बऱ्याचदा होतं इव्हेंट्समध्ये, मला वाईट वाटतं. आणि एरवी कशाला असं वागायचं यार.
<chuckles> मला वाटतं जे जे सगळेजण बघत असतील त्या सगळ्यांना तर समजेल की हे सगळं खोटं असतंय, फक्त तुमचं मनोरंजन करण्यापुरतं असतं केलेलं. बरेचदा असं होतं कारण का की प्रेक्षकांना असं वाटतं की खऱ्या आयुष्यामध्ये पण हे असंच असतील का, आणि मग त्याच पद्धतीने तसं रिॲक्ट केलं जातं ते.
नाही यार. पण काय होतं ना, निगेटिव्ह मी आता इतके प्ले करते, आत्ता जर मी माझ्या घरी चिडचिड केली ना तर माझ्या घरातलेच मला टॉन्ट मारतात की ऐक ना, ते कॅरेक्टर तिकडे सोडून ये, आमच्या घरात असं वागायचं नाही.
हं. हां.
तर मला असं होतं की नाही यार, म्हणजे मी एरवी काही चिडू नाही शकत का, एरवी रागवू नाही शकत. असं बऱ्याचदा मला आता लोक म्हणतात की तू ते कॅरेक्टरमध्ये राहतेस का, तू बाहेर नाही पडतेस का त्यातून.
आई गं.
तर that is a sad part because I am nothing like that. I am very emotional, very sensitive आणि खूप हॅपी गो लकी अशी मुलगी आहे मी. Now that I am down with my viral, त्यामुळे मी खूप मस्ती करताना तुम्हाला नाही दिसत आहे. Otherwise I am always playing around असं असतं.
आता इथे शूट सगळं साताऱ्यामध्ये चालू आहे. मुंबईला किती मिस करतेस, घरच्यांना किती मिस करतेस?
मी ॲक्च्युली मुंबईची नाहीच आहे, मी पुण्याची आहे. <laughs> पुण्याला मी,
पुण्याला किती मिस करतेस? पण तरी एक मुंबईचं एक असं की एक जरा वाईब एक असते किंवा आपलं एक येणं जाणं असतं.
हां, पण मला मुंबईची आठवण काय येते, कारण एक 4 ते 5च महिने मी JMGचं शूट केलं आणि मी जरा जवळ फ्लॅट घेतलेला, बट then तिकडे माझे काही फ्रेंड्स झालेत आणि आत्ता पण माझं काही काम असलं की मी मुंबईला अपडाऊन करत असते माझ्या फ्रेंड्सकडे.
हां. हां. हां.
सो ती आठवण तर ऑफकोर्स येते, because तिकडे ना माझे पुण्यात माझे वेगळ्या वेगळ्या फील्ड्सचे लोक आहेत, ॲक्टिंगवालं कोणी नाही आहे.
हां. हं. हां.
पण इकडे I stay at Sanchit's place, Sanchit Chaudhari. So तिकडे मग सगळे आमच्या फील्डमधली लोक असतात.
हां. राइट.
मग आमच्या आमच्यात हो, आणि आमच्या फील्डमधल्या गोष्टी होतात, इन्फॉर्मेशन एक्सचेंज होते, त्यामुळे ते ना मला आता खूप मज्जा वाटायला लागली.
धमाल असेल मग सगळी.
अदरवाईज मला असं व्हायचं की पुण्यातल्या फ्रेंड्समध्ये मी जास्त एन्जॉय करायचं, Because मला व्हायचं की आपण दिवसभर सेटवर तेच काम करतो, आपण त्याच्याचबद्दल बोलतो, घरी जाऊन पण तेच बोलतो, मित्रांसोबत पण तेच, ते मला फार बोरिंग वाटायचं.
हां. बरोबर.
पण आता somehow I am loving it, because त्याच्यामुळे मी खूप चांगल्या फिल्म्स बघायला सुरुवात केली आहे.
वाह!
तर मला सुट्ट्या वगैरे असल्या आणि काही कामही असेल अनायसे, तर मग मी मुंबई अपडाऊन करते जास्त.
ओके. हां.
आणि पुण्याला I go for my nails आणि माय हेअर.
हं.
आणि घरी गेले की मग पॅम्परिंग सेशन असतं माझं.
<chuckles>
मग मम्मी मटण वगैरे बनवणार भरपूर, मग मी खाणार.
क्या बात है!
आणि Pune is just 2 hours away इथून, त्यामुळे फार लोड नाहीये, मज्जा वाटते मला.
हो. साताऱ्यात आल्यानंतर मग इथलं काय स्पेशल ट्राय केलंस किंवा काय आवडलं तुला जास्त?
खरं सांगायचं तर आता ना आमचं इतकं हेक्टिक शूट चालू आहे, तर बाहेर वेगळं जाऊन काही खायला वेळ नाही मिळाला.
वेळ नाही मिळाला. हं.
पण आमचे जे HOD आहेत हर्षद शिंदे, ते कमाल मटण बनवतात, कमाल.
काय सांगते?
होय, मी फक्त मटण खाल्लं त्यांच्या हातचं, पण मी ऐकलं की ते सगळ्याच गोष्टी खूप कमाल बनवतात.
अरे बास.
त्यामुळे मला बाकीच्या पण डिशेस ट्राय करायचे आहेत, पण त्यांच्या हातचं मटण खाल्लंय मी मनसोक्त आणि मला खूप आवडले ते.
हां. बरं मला सांग की जसं तुझ्या प्रत्येक कामाची चर्चा असते, तुझ्या अभिनयाची चर्चा असते, अजून एक चर्चा असते ती तुझ्या सगळ्या फोटोशूट्सची.
हो.
आणि सध्या तुझे फोटोज खूप व्हायरल होत आहेत जे तू कर्ली हेअर्स करून काढलेस आणि त्याच्यावरती मी कमेंट्स वाचते, खूप जणांच्या कमेंट्स आहेत की ते तुला छान दिसत आहेत. काही काही जणांना असं वाटतं की नाही नाही तू नॉर्मल हेअर्समध्येच छान दिसतेस. काय साधारण एक प्रत्येक वेळेस फोटोशूट करताना एक काय वेगळा विचार असतो किंवा असंच घेता म्हणजे आता आग लावूनच टाकायची?
<laughs> ते ना ॲक्च्युली फोटोशूट पण नाहीये, ते मी माझ्या फोनमध्येच क्लिक केलेले फोटोज आहेत.
<chuckles> ओके.
मी जे रील्स केले यमी यमी वगैरे, त्यानंतर मी ते क्लिक केलेत, पण लकीली ते खूप सुंदर आले.
हां. हं, हं.
आणि मला पर्सनली कर्ली हेअर आवडतात because माझे स्ट्रेट हेअर आहेत naturally. So most of the time जर वेगळं काहीतरी लुकमध्ये हवं असेल तर I do curls आणि त्या थ्री टॉंगमुळे मस्त बाउन्स येतो, त्यामुळे मला ते खूप आवडतंय.
हो.
हां, काही लोकांना माझ्या स्ट्रेट हेअरची खूप सवय आहे, त्यांना मी त्याच्यात जास्त सुंदर वाटते. But then that is a beauty of playing negative shade, you get to try everything. मला वेगवेगळे आउटफिट्स असतात, मी बांधली नाही आहे कशात, बांधली नाही जात कशातच.
राईट.
मला वेगवेगळे मूड्स प्ले करायला मिळतात, मला वेगवेगळे हेअर, मेकअप सगळं ट्राय करायला मिळतं. I do experiments with my makeup also. माझे डोळे नॅचरली छोटे आहेत, तर मी त्याच्यावर काहीतरी वेगवेगळ्या कलर्सनी लायनर्स कर, काजळ कर, असं भरपूर काय काय करत असते.
<laughs> क्या बात आहे. बरं, आता तू आहेस तर मला एक छान रॅपिड फायर घ्यायचा आहे तुझ्याबरोबर.
येस.
मी तुला काही प्रश्न विचारेन ज्याची तुला खरी आणि पटापट उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे?
ऍक्च्युली मी खूप खरं बोलते ना, त्यामुळे मला ते खूप प्रॉब्लेम्स होतात आयुष्यात. आता दोन इंटरव्ह्यूज मध्ये मी काहीतरी खूप खरं बोललेली आहे, मला वाटतं त्याच्यानंतर कलेश होणार आहे इथे. Okay, I am ready.
Yes, ready आहेस?
I am a villain anyway, I don't care what anybody thinks.
बरं. <laughs> बरं, मला सांग, स्वतःबद्दल कधी गुगल सर्च केलंस का?
हो, केलंय.
काय केलं होतंस का फक्त नाव टाकलेलं?
purva shinde.
Okay.
हां, मग त्यात मी जे serials वगैरे केलेत त्याचं येतं, पण मोस्टली आत्ता इतक्यात तर नाही केलं मी, आता तर पारूच येतं सगळं. पण सगळ्यात वरती यायचं निखिल आणि सॉरी, किरण गायकवाड आणि purva shinde यांचं लवकरच होणारे लग्न, निखिल चव्हाण आणि purva shinde यांचं होणारे लग्न. म्हणजे मग मला ना आता मला त्या फ्रंट त्या टॉप ह्याला ना काहीतरी एक न्यूज द्यायची ऍक्च्युली.
हां, हेडिंग.
आता अजून कोणासोबत तरी मी रील्स सुरू करणार आहे, मग आमचं होणार आहे लग्न, तर मला फार फनी वाटतं. पण
पण निखिलचं मी पण ऐकलं होतं आणि मला असं झालं की का हे सगळीकडे का पसरलं, तर मलाही प्रश्न पडला की काय म्हणजे खरं आहे खोटं आहे काय?
बिलकुलच नाही आहे. म्हणजे किरण सोबत म्हणलं तरी ठीक आहे थोडं, because आमचे थोडे रोमॅन्टिक वगैरे असायचे खरंच. निखिल सोबत तर मी हार्डली एक फोटोशूट फक्त केलं आणि आमचं तसं काही बिलकुलच नाही झोन. पण भैयासोबत थोडं वाटू शकतं किरण सोबत, because आम्ही खूप क्यूट क्यूट रील्स करतो आणि त्याच्यासोबतच्या न्यूज वाचायला मला आवडतं, पण मला ते क्यूट वाटतं because on screen आम्ही ते प्ले पण केलं ना.
राईट. मला सांग, आत्तापर्यंत तुझ्या भूमिकेसाठी तुला मिळालेली बेस्ट कॉम्प्लिमेंट कोणती आहे आणि एक अशी जी वर्स्ट कॉम्प्लिमेंट की ते तू विसरूच नाही शकत की तुला ते त्या भूमिकेसाठी तुला <coughs> बोललं गेलं असं काही?
ॲक्च्युली आयरनी is माझ्या वर्स्ट कॉम्प्लिमेंटच माझ्यासाठी बेस्ट कॉम्प्लिमेंट्स असतात. सो बऱ्याच लोकांचं येतं की हिला विक्स द्या रे प्लीज, माझ्या आवाजात खूप बेस आहे त्यामुळे, आणि आता तर मला बरं नाही त्यामुळे अजून बेस येतो, तर मग तुमच्या या इंटरव्ह्यू खाली येईल, हिला विक्स द्या प्लीज, हिच्या घशाला काहीतरी करा वगैरे असं भरपूर. आणि अजून हिला सणसणीत मुस्काडात मारून घरातून हकलून द्या, कारण हिची लायकी नाहीये चांगल्या लोकांमध्ये राहायची.
काय सांगतेस?
अशाही भरपूर बऱ्याच कमेंट्स ना मी डिलीट करते, कारण मला इच्छा नसते खरं तर, पण मला वाईट वाटतं की यार मी इतकी वाईट नाहीये.
बापरे. साहजिक आहे यार, साहजिक आहे.
मी खूप ट्राय करते की I move on with it, की ठीक आहे, I am playing negative shades in front of everyone, तर everybody is gonna talk about it, पण I delete those comments sometime. खूप वाईट कमेंट्स येतात, पण then those are my best comments as well.
तुझ्या फोटोजवर आणि रील्सवर खूप छान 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 कमेंट्स असतात आणि ते पटापट व्हायरल सुद्धा होतात. तर आता सगळ्यांना एक प्रश्न आहे की पूर्वाचं मन जिंकण्यासाठी काय केलं पाहिजे?
मला समजून घ्या फक्त बास, because I am a very tricky person. माझे खूप मूड स्विंग्स होतात आणि मला कुठल्याही गोष्टीचं पटकन वाईट वाटू शकतं because I am very sensitive. हे माझ्या जे जवळचे लोक आहेत ना खूप, त्यांना माहिती आहे. आणि मला टॉलरेट करणं is not at all easy, not at all easy. So समजून घ्या फक्त.
मग तू सांगतेस का त्यांना अलर्ट करते?
ऑफकोर्स, म्हणजे मी हे पण सांगेन, माझं 6 इयर्सचं relationship is over because he couldn't understand me. आता पहिले he used to understand me a lot, त्यामुळे आमचं छान चाललेलं.
ओ,
आता मला समजून नाही घेतलं, त्यामुळे ते ब्रेकअप झालं आमचं. तर इथून पुढे जे कोणी असेल, प्लीज मला समजून घ्या, नाही तर
डूज अँड डोंट्स.
हो, प्लीज.
अशा तीन गोष्टी ज्याच्याशिवाय तू राहू शकत नाही.
माझा फोन, लिपस्टिक्स आणि माझी कार.
ओके, बरं. बाहेर जाताना किंवा शूट सुरू व्हायच्या आधी तुझं असं काही प्री रिच्युअल असं काही आहे का? प्री शूट रिच्युअल की ती गोष्ट तू करतेसच?
खरं तर काहीच नाही करत मी. फक्त माझं एक जनरल नाईट रुटीन आहे, ते फॉलो करते. थोडंसं माझ्या मम्मीचा हट्ट असतो की डिटॅन वगैरे कर, थोडंसं क्लीनअप कर, तर ते तिच्या हट्टाने मी करते आणि खूप छान झोप घेते, बस.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून. वेळाभावी आपण जरा आवरत्या घेतोय आता गप्पा, पण I am damn sure की आपण पुन्हा भेटू तेव्हा खूप गप्पा मारू.
Yes,
Thank you so much आणि wish you all the very best आणि take care, लवकर लवकर बरी हो.
thank you so much, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.